श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चला तर आजची आपली रेसिपी आहे चिगळची भाजी आणि त्यासोबत मी बनवले फोडणीचं ताक आणि चपाती. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, मला खूपच आवडते. चल चला तर आपण आता भाजी स्वच्छ करून घेऊया, कारण ही भाजी स्वच्छ करायला खूपच वेळ लागतो. आणि मी नुसते पानच घेतलेले नाही आहेत, त्याचे दांड्याही घेतलेले आहेत, कारण भाजीचा अर्क मेन दांड्यांमध्येच असतो, त्यामुळे मी जास्त पानं पानं नाही घेतले आहेत. छान अशी स्वच्छ करून घेतली आहे भाजी. बघू शकता अशा प्रकारे तिला स्वच्छ करावी लागते. बघून मी आणि माझी मम्मा दोघीजणी साफ करायला बसलो आहे. जवळजवळ आम्हाला अर्धा तास लागला ही भाजी साफ करायला. आता स्वच्छ करून झाली आहे, आता आपण तिला धुवून घेऊया. मी छान अशी तिला स्वच्छ करून घेतली आहे, बघू शकता. आता तिचं पाणी निथळायला साईडला ठेवून देणार आहे भाजीला. मी तिला चिरून नाही घेतली, तशीच टाकणार आहे. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात मी जवळजवळ तीन ते चार पळ्या तेल घातले. या भाजीला तेल खूप लागतं. ही एक नंबर भाजी होते, गावठी भाजी आहे ही. तर तेल गरम होतं आहे. मंडळी एकदा नक्कीच करून पहा, ही भाजी खूपच छान लागते खायला. तर आता मी त्यात घालणार आहे राई आणि जिरे. मी एक टीस्पून राई घेतली आहे, बघू शकता, आणि एक टीस्पून जिरं घालते. राई आणि जिरं छान झालं, तडतडलं की त्यात मी कढीपत्ता आणि लसूण घालून घेणार आहे. कढीपत्ता टाकला आहे, थोडा लसूण घालणार आहे. लसूण मी कापूनच घातला आहे, कारण ठेचून घातला ना तर मला त्याची चव नाही आवडत, पण असं कापून घातला ना त्याला चांगला लालसर करायचं आहे. चार मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी.
लसूण एकदमच लालसर करायचं आहे. जितका लसूण लाल होतो ना तितकं खायला चव खूप भारी लागते. त्याला एकदा परतून घेते मी. बघू शकता लसूण झाला आहे आपला. आता त्याची मी थोडंसं हिंग घालते. मग आपण कांदा टाकून घेऊ. कांदा छान असं परतून घेऊया. कांदा आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत करायचा आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. थोडंसं बेसन काढून घेऊ एका प्लेटमध्ये. बेसन थोडं नाही, फारच लागतं याला. जसं आपली रेसिपी हवी असेल तसं आपण बेसन घालू शकतो. कोणाकोणाला एकदम याची भाजी भुरभुरीत आवडते, मला तशी नाही आवडत. मला अशी सॉफ्ट असलेली आवडते. जास्त भुरभुरीत झाली ना तर ती खायला चपातीसोबत चांगली नाही लागत, म्हणून मी अशी जराशी ओलसरच करते तिला. मला तशीच आवडते. त्यात मी मिरची पावडर घातली आहे घरची, मिक्सरमध्ये वाटलेल्या होत्या मिरच्या मी. त्यानंतर मी थोडासा कोळी मसाला घातला आहे. त्यानंतर आपण थोडी त्यात हळद घालूया. मी अर्धा टीस्पून त्याच्यात हळद घातली आहे. चांगलं परतून घेऊया आता. लक्षात ठेवा, मिरची पावडर टाकल्याच्या नंतर आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्यानंतर आपण यात भाजी घालून घेणार आहोत. चांगलं परतून झालं आहे माझं. भाजीचं पाणी निथळून झालं आहे. आता त्यात मी भाजी टाकते. सुटसुटीत करून टाकायची आपल्याला. एकदा मंडळी नक्कीच करून पहा ही भाजी, खायला खूपच छान लागते. हिचे बरेच प्रकार आहेत भाजी बनवण्याचे. मी अजून दोन ते तीन व्हिडिओ टाकणार आहे याचे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे. याचे फुलके पण बनवतात, ते पण अप्रतिम लागतात. लवकरच तोही व्हिडिओ येणारच आहे.
तर याला आपण चांगलं परतून घेऊया. चांगल्या प्रकारे परतून घेऊ. ही भाजी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायची आहे. बघू शकता सॉफ्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण थोडीशी गॅसची फ्लेम वाढवली आहे मी. छान अशी परतून घेतली मी तिला. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून कमीत कमी पाच मिनिटे आपण तिला झाकून ठेवणार आहोत. भाजीवर आता झाकण ठेवू आपण. गॅसची फ्लेम स्लो करू. त्यानंतर झाकण ठेवून कमीत कमी आपल्याला पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. थोडीशी वाफेवर तिला शिजू द्यायची भाजीला. बघू शकता मी झाकण ठेवलं आहे. झाकण काढून घेतलं आहे. आता चांगल्या प्रकारे परतून घेऊ. भाजी बघा कशी छान अशी सॉफ्ट झालेली आहे. परत एकदा दोन मिनटाकरिता गॅसची फ्लेम स्लो करून मी झाकण ठेवलं आहे. दोन मिनटानंतर काढून घेतलं आणि बेसन पसरवून टाकून घेतलं आहे. पाहू शकता थोडंसं मीठ घातलं आहे मी. मीठ आपण आपल्या चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर मी झाकण काढून घेतले आणि परत एकदा परतून घेते. आपल्याला परत अजून एकदा बेसन घालावं लागेल. मी थोडंच आधी घातलं होतं, परत एकदा घालते बेसन. चांगली आधी आपण परतून घेऊ तिला. परत एकदा बेसन घातलं आहे मी.
थोडं दोन मिनटाकरता गॅसची फ्लेम कमी करून झाकून ठेवलं आहे. परत काढून चांगल्या प्रकारे हलवून घेतले. भाजीचे टेक्स्चर बघून आपल्याला त्यात बेसन कमी जास्त घालायचं आहे. तर बघू शकता अजून भाजी जास्तच लुसलुशीत आहे, एवढी पण लुसलुशीत नको आहे आपल्याला. थोडं तेल घालणार आहे मी त्यात. त्यानंतर थोडंसं बेसन काढून घेतलं आहे, परत थोडंसं बेसन घालणार आहे मी. दोन मिनटाकरता झाकून ठेवते. परत आता झाकण काढून घेऊ आणि भाजी हलवून घेऊ, थोडीशी खालीवर करू, कारण त्यात बेसन घातलं होतं. छान अशी परतून घेऊ तिला. आता बघू शकता थोडासा लुसलुशीतपणा तिचा जरा कमी झाला आहे. भाजी शिजल्यानंतर ना तिला थोडा वेळ फॅनखाली ठेवली ना ही भाजी आपोआप सुटसुटीत होते. परत मी झाकून ठेवले. बघू शकता आता भाजी छान प्रकारे झाली आहे आपली, रेडी आहे आता. बघू शकता आता जास्त ठेवायची गरज नाही आपल्याला, भाजी रेडी आहे. आता हिला मी फॅनखाली ठेवते थोडा वेळ, तोपर्यंत चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या आहेत, फोडणीचे ताक बनवले आणि भाजी बघा कशी झाली आहे, मस्त सुटसुटीत झाली आहे. मी मस्त फोडणीचं ताक बनवलं होतं मी आणि चपाती बनवली होती. तर मंडळी या सर्वांनी खायला आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा नक्कीच ही भाजी करून पहा, खूपच चवीला छान लागते ही भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.